श्रीकृष्णाला त्याची आई प्रेमाने माखनचोर म्हणायची. आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त गाईच्या तुपापासून घरच्या घरी लोणी तयार करून केशर मिश्रित लोणी साखरेचा नैवेद्य हा कृष्णाच्या आवडीचा तयार केला आहे. त्याचबरोबर जन्माष्टमीला बनवला जाणारा हा सुंठवडा बनवण्याची योग्य आणि अचूक पद्धत, प्रमाण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण घरच्या घरी गाईच्या तुपापासून लोणी कसं तयार करायचं ते पाहतोय. इथे मी 4 चमचे गाईचं तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 3 ते 4 बर्फाचे क्यूब्स घालून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे बर्फ आणि गाईचं तूप हे एकत्रितपणे चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. एकाच दिशेने हे चांगलं असं मस्त फेटून घ्यायचं. हळूहळू हे मिश्रण असं लोण्यामध्ये रूपांतर व्हायला लागतं. बघा, अगदी मस्त लोण्याचा गोळा असावा ना तसं हे लोणी तयार झाले. आता यामधला हे जे बर्फाचे खडे आहेत ते काढून घ्यायचे आहेत आणि पुन्हा चांगलं हे फेटून घ्यायचं आहे. श्रीकृष्णाला लोण्याचा नैवेद्य दाखवण्याचं कारण म्हणजे लोणी हे मऊ शुद्ध आहे. तसेच आयुर्वेदामध्ये लोणी अतिशय पवित्र आणि शुद्ध मानलेलं आहे. श्रीकृष्णाप्रती प्रेमाचं आणि श्रद्धेचं प्रतीक म्हणजे हे लोणी, म्हणून श्रीकृष्णाला लोण्याचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर केशर हे कायमच शुभ आणि ऐश्वर्याचं प्रतीक मानलेलं आहे आणि आपल्या नैवेद्याला आणखीनच हे केशर पवित्र बनवते. त्यानंतर आपण इथे ही खडीसाखर वापरणार आहोत. खडीसाखर ही गोड आणि शीतल आहे. प्राचीन काळापासून खडीसाखरेला प्रेम आणि भक्तीचे प्रतीक मानलेलं आहे, त्यामुळे आपण या नैवेद्यामध्ये ही खडीसाखर वापरणार आहोत. केशर मिश्रित हे खडीसाखरयुक्त लोणी श्रीकृष्णाला खूप आवडतं, म्हणून जन्माष्टमी निमित्त हा नैवेद्य तुम्ही आवर्जून तयार करा. आपल्याकडे नेहमी गाईच्या दुधाची साय तेवढी उपलब्ध नसते किंवा लोणी तयार नसतं, तर हे गाईच्या तुपापासून तुम्ही हे असं लोणी तयार करू शकता. इथे मी हे एका चांदीच्या वाटीमध्ये श्रीकृष्णाला नैवेद्य असं अर्पण करणार आहे. केळीच्या पानावर किंवा तुमच्याकडे जे कुठलं देवाचं नैवेद्याचं भांड असेल त्यामध्ये हे लोणी असं काढून घ्यायचं. तुम्ही सेट होण्यासाठी हे थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलं ना तरीही चालेल. आता यावरती आपल्याला थोडेसे पिस्त्याचे काप घालायचे सजावट म्हणून, त्याचबरोबर काही केशराच्या काड्या घालायच्या, म्हणजे हे आपलं नैवेद्य आता बनवून तयार आहे. पण श्रीकृष्णाला जेव्हा आपण नैवेद्य अर्पण करतो त्यावेळेस तुळशीपत्र हे अत्यावश्यक आहे. त्यामुळे काही ही अशी तुळशीची पानं ठेवायची आणि आपला नैवेद्य तयार झालेला आहे. तुम्हाला ही आजची लोणी बनवण्याची पद्धत कशी वाटली आणि यापूर्वी माहीत होती का हे मला कमेंट करून नक्की कळवा.
आणि लोणी बनवण्याची ही पद्धत जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला एक लाईक पटकन करा. त्यानंतर आता आपण सुंठवडा तयार करणार आहोत. सुंठवडा तयार करण्यासाठी इथे मी काही साहित्य घेतले. त्यामध्ये 4 ते 5 हे असे खारीक घ्यायचे आहेत किंवा खारीक पावडर वापरली तरीही चालेल. जर खारीक वापरणार असाल ना तर मात्र खारकेचं हे वरचं टोक काढल्यानंतर खारीक आहे ना अगदी अगदी सावकाशीने अशी कट करून घ्यायची आणि यामध्ये जो बीचा भाग असतो तो काढायचा आहे. जरी तुम्ही बत्त्याने ठेचून घेतलीत ना तरीही चालेल किंवा मग सुरीने असं कट करून त्याच्या बीचा भाग काढून घ्यायचा आहे. आणि याचे ना आपल्याला लहान लहान तुकडे तयार करून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे खारकेचं प्रमाण कमी अधिक केलं ना तरीही चालेल. त्यानंतर एक 5 ते 7 बदाम, थोडेसे काजू घेतलेले आहेत, हे बेदाणे घेतलेले आहेत, 1 इंच सुंठाचा तुकडा घेतलेला आहे, त्याचबरोबर पांढरे तीळ घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण 1 चमचा बडीशेप, 1 चमचा ओवा, 1 चमचा खसखस, खसखस मात्र मी भाजून घेतलेली आहे आणि हे डिंक सुद्धा बघा चांगलं असं तुपामध्ये तळून घेतलेलं आहे. आपला हा जो लाडूमध्ये वापरतो जो डिंक असतो ना तोच डिंक मी हा तळून घेतलेला आहे. आणि थोडीशी आपल्याला इथे खडी साखर लागणार आहे आणि अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, त्याचबरोबर पाव चमचा वेलची जायफळ पूड सुद्धा लागणार आहे. आता सर्वप्रथम आपण खोबरं भाजायला घेणार आहोत. तर खोबरं आहे ना थोडंसं आपल्याला हलकसं मिनिटभर तरी भाजून घ्यायचं आहे. खोबरं जर व्यवस्थित भाजलं गेलं नाही ना तर मग आपलं कालांतराने हा सुंठवडा खवट होऊ शकतो, म्हणून खोबरं आधी भाजून घ्यायचं. त्यानंतर इथे मी हे खारकेचे तुकडे तयार केलेत, बदाम, जे सगळं आपण घेतलेले जिन्नस आहेत की नाही ते सगळे घालायचे. फक्त आपण बेदाणे आणि सुंठ आता सध्या घालणार नाहीयेत. त्याचबरोबर खसखस मी भाजून घेतलेली आहे त्यामुळे ती सुद्धा घालायची नाही आणि खडीसाखर आपण अगदी शेवटी घालणार आहोत. सुंठ मी थोडीशी बत्त्याने ठेचून घेतली आणि ती सुद्धा घातलेली आहे. तशी सुंठ घालू नका कारण मिक्सरमध्ये ती बारीक होणार नाही. थोडी तरी आपल्याला ती बत्त्याने ठेचून घ्यायची आहे आणि मग ही भाजायला अशी घालायची आहे. आता हे आपल्याला चांगलं असं खमंग सुवास सुटेपर्यंत मंद आचेवर चांगलं भाजून घ्यायचं. म्हणजे सगळे जिन्नस भाजले म्हणजे काय होतं, आता सध्या भरपूर पाऊस आहे आणि अशा वेळी हा सुंठवडा पटकन खराब होण्याची किंवा त्याला वास लागण्याची शक्यता असते, म्हणून आपण आहे ना हे सगळे जिन्नस चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे थोडेसे थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचे. थोडे कोमट झाले की मग आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे जिन्नस असे घालून घेणार आहोत. मिक्सरमध्ये आपल्याला ना ह्याची थोडासा भरडा तयार करायचा आहे. यामध्येच आपण खडीसाखर सुद्धा घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर वेलची आणि जायफळाची पूड सुद्धा मिक्सरच्या भांड्यातच घालायची आणि थोडंसं हे भरडसर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. बघा हे आपलं भरडसर तयार झालंय. आता आपल्याला यामध्ये डिंक घालायचं आहे.
आणि डिंक सुद्धा आहे ना एकदा फक्त पल्स मोडवर मिक्सरला फिरवून घ्यायचं. अगदी बारीक सुद्धा डिंक नको, कधीतरी दाताखाली आलेला छान लागतो, म्हणून मी नंतर शेवटी सगळ्यात डिंक घातला आणि आपला हा सुंठवडा बनवून तयार झालेला आहे. आता यामध्ये सगळ्यात शेवटी ही भाजून घेतलेली खसखस घालायची आहे. त्याचबरोबर जे बेदाण्याचे आपण तुकडे बाजूला ठेवले होते ते सगळे बेदाणे सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचे आणि एकदा चांगलं हे असं तळापासून मिसळून घ्यायचं आहे. यावर तुळशीपत्र ठेवायचं आणि आपला हा सुंठवडा सुद्धा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला ही आजची सुंठवडा बनवण्याची पद्धत कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. या जन्माष्टमीला हा असा सुंठवडा आणि त्याचबरोबर आपण तयार केलेलं गाईच्या तुपापासून लोणी हे दोन्हीही श्रीकृष्णाच्या आवडीचे नैवेद्य देवाला दाखवा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.